आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक आज या ठिकाणी सांगोला तालुका रेडियम अँड डिजिटल असोसिएशनच्या वतीनं खर तर हे जे भाजप आणि भाजप प्रणीत जे सरकार आहे ते तर इथल्या शेतकरी शेतमजूर कष्टकरी त्याचबरोबर या ठिकाणी दलित मागासवर्गीय एस सी एसटी ओबीसी एनटी वीजेटी मायनॉरिटी अशा सगळ्या पंचायती टक्के गरिबांच्या नरडीचा घोट घेणारं हे है सरकार आज तर शेतकऱ्यांच्या विरोधात आहे शेतमजुरांच्या विरोधात आहे कष्टकरी कामगारांच्या विरोधात आहे तरुण बेरोजगारांच्या विरोधात आहे अरे जे तरुण व्यावसायिक आहेत अशांच्या सुद्धा नरणीचा घोट घेणारं हे है सरकार आज महाराष्ट्र राज्यांच्या वरती राज्य करत असताना आज भांडवलदारांचं आणि ठेकेदारांचं टोचलं पुरवणारं हे सरकार गरीबांचं या ठिकाणी हे सरकार राहिलेलं नाही गरिबांच्या या ठिकाणी असणाऱ्या हातातील या ठिकाणी असणाऱ्या सुख सुविधा डिस्काउंट घेऊन आज जे कष्टकरी या ठिकाणी जे गरीब पूर्व व्यावसायिक आहेत तिचे रेडियमचा व्यवसाय करून आपलं आयुष्य आपलं कुटुंब या ठिकाणी भविष्याच्या दृष्टिकोनातून उभा करण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु आज खर तर हाय सिक्युरिटी रजिस्टर नंबर प्लेटच्या नावाखाली एखाद्या असणाऱ्या बड्या पटकदाराला हे पात्र घेऊन हजारो वर्ष आणि अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी जे जे या ठिकाणी कलाकार आपल्या स्किलच्या आधारे आज अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दहा दहा लाख रुपये बँकेकडून कर्ज करून आज हे आपलं कुटुंब आणि आपला व्यवसाय या ठिकाणी घरातून उभा करून आयुष्यामध्ये जगण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना सुद्धा हे मारायचं या ठिकाणी कटकारस्थान आणि षडयंत्र भाजप आणि भाजप सरकारने या ठिकाणी केलेला आहे या सरकारचा आम्ही या ठिकाणी सांगोला तालुका रेडियम आणि डिजिटल असिस्ट सांगोलेच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार करतो आज आमच्या या संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावरती सुद्धा आज हे आंदोलन चालू आहे भविष्य काळामध्ये जर या ठेकेदाराला दिलेले जे हा ठेका आहे तो ठेका रद्द करून पूर्वनियोजन सुरळीतपणे पूर्वपार पद्धतीने या ठिकाणी चालत आलेल्या गरीब होतपूर्व आणि कष्ट व्यावसायिकांना हे परत एकदा या ठिकाणी शासनानं आहे अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना ते काम करू द्यावं आज जर त्यांना जर ते करू नाही दिलं तर अन्यथा भविष्य काळात आम्हाला याच्या पण तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी झडावं लागेल अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन आज या ठिकाणी सांगोला तालुक्याचे कर्तव्यध्यक्ष या ठिकाणी तहसीलदार आदरणीय संतोषी कक्षेत साहेबांच्या बरोबर आमचे नायब तहसीलदार कर्तव्याध्यक्ष आदरणीय सोमनाथ साळकर साहेबांना आम्ही हे निवेदन देत आहोत thank <laughs> you